नवापूर नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस, अपक्ष उमेदवार सामुएल मावची सर यांचा प्रचार वेगात, विकासासाठी जनतेचा वाढता पाठिंबा. नवापूर नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसचे तापमान चढू लागले असताना प्रभाग क्रमांक एक ब मधून नगरसेवक पदाचे अपक्ष उमेदवार सामुएल मावची सर यांचा प्रचार जोरदार वेगाने होत आहे. साधेपणा, लोकसंग्रह आणि विकासाभिमुख दृष्टिकोन या गुणांमुळे मतदारांमध्ये त्यांच्या उमेदवारीबद्दल उत्सुकता वाढू लागली आहे. निशाणी शिट्टी या चिन्हावर निवडणूक लढवणाऱ्या सामुएल मावची सर यांनी नव्या विचारांसोबत नव्या विकासाचा संकल्प हे घोषवाक्य देत जनतेसमोर प्रभागाच्या प्रगतीचे स्पष्ट रोडमॅप सादर केले आहे. प्रभागातील मूलभूत सुविधा, स्वच्छता, पाणीपुरवठा, दिवाबत्ती, रस्त्यांची गुणवत्ता आणि विद्यार्थ्यांसाठी आपण वाचनालयाची सोय देखील उपलब्ध करून देणार आहोत. नागरिकांच्या दैनंदिन समस्यांवर उपाययोजना यासाठी त्यांनी कटिबद्ध राहण्याचा शब्द दिला आहे. प्रभागातील प्रश्नांसाठी त्यांनी प्रत्यक्ष लढा देत केलेली कामगिरीही विशेष ठरत आहे. ग्रामस्थांच्या पाणी टंचाई विरोधात त्यांनी हंडा मोर्चा काढून प्रशासनात धक्का दिला. तसेच विकास कामे थांबल्याने व रस्त्यांची दुरावस्था वाढल्याने त्यांनी आंदोलनाचं नेतृत्व करून ग्रामस्थांना न्याय मिळवून दिला. यामुळे त्यांची ओळख काम करण्यासाठी नेहमी अग्रस्थानी असलेल्या नेत्यांपैकी एक म्हणून तयार झाली आहे. दरम्यान मतदारांशी प्रत्यक्ष संवाद साधत प्रत्येक घरपोच भेटींद्वारे त्यांच्या टीमकडून प्रचार झपाट्याने राबवला जात आहे. नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून प्रभागात सकारात्मक वातावरण निर्माण झाले आहे. सामवेल मावची सर यांनी नागरिकांना आवाहन केले आहे की शिट्टी या निशाणासमोर दिलेल्या प्रत्येक मत प्रभागाच्या विकासाचा भक्कम पाया ठरेल. आगामी मंगळवार दिनांक दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सात वाजता ते सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत मतदान होणार असून प्रभाग क्रमांक एक ब मधील या अपक्ष उमेदवार सामुएल मावची सर यांना बहुमताने निवडून द्या, अशी विनंती मतदार राजांना त्यांची पदाधिकारी करत आहे.
नमस्कार, मी सामवेल मुशीर मावची, अ, प्रभाग क्रमांक एक ब मधून अपक्ष उमेदवार आहे. मी या ठिकाणी अ, नगरसेवक या पदासाठी अपक्ष म्हणून उमेदवारी केलेली आहे आणि आपल्याला माहिती असेल की आमच्या प्रभागामध्ये पिण्याच्या पाण्याच्या खूप मोठ्या समस्या होत्या आणि मी आंदोलनाच्या माध्यमातून या सर्व समस्या आम्ही दूर केलेल्या आहेत. अ, नगर परिषद असेल, तहसील कार्यालय असेल, त्या ठिकाणी आम्ही अ, हंडा भरो आंदोलन केलं आणि त्याची दखल राज्य सरकारने घेतली. एवढंच नव्हे तर अ, आमच्या एरियामध्ये दिवाबत्तीची देखील सोय योग्य प्रकारे नव्हती, त्यासाठी देखील आम्ही सीओना पत्र देऊन ते देखील आम्ही मान्यता मिळवून घेतली आहे आणि आज आमच्याकडे वी दिवाबत्ती लागलेली आहे. आणि आमच्या प्रभागामध्ये आम्ही बघायला गेलो तर एवढे वर्ष झाले, आज भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर अठ्ठ्याहत्तर वर्ष झाले, परंतु तरीसुद्धा ज्याप्रमाणे काम झाले पाहिजे त्याप्रमाणे अजूनपर्यंत झालेले नाही. ही फार मोठी शोकांतिका आहे. आज पण आपण पाण्यासाठी, रस्त्यासाठी, गटराची व्यवस्थेसाठी, दिवाबत्तीसाठी झगडत आहोत. ती ही फार मोठी समस्या आहे आणि फार दुःखाने म्हणावं लागत आहे की भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर देखील अठ्ठ्याहत्तर वर्ष पूर्ण झाले आणि तरीसुद्धा आज आम्ही या मुद्द्यांना घेऊन निवडणूक लढवत आहोत. तर मतदार बंधू भगिनींना मी विनंती करतो की मला एक चान्स द्या, अ, सेवा करण्याची संधी द्या आणि मी नक्की आपल्या प्रभागाचा विकास करेल. मी या ठिकाणी अ, पैसे कमवण्यासाठी नाही आलो, मी ना स्वार्थासाठी आलोय ना सत्तेसाठी आलो. मी फक्त लढेल जनतेच्या विकासासाठी, जनतेचा विकास करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. सर्व जाती धर्माच्या लोकांना मी विनंती करतो, बाकीचे विषय बाजूला करून एक सुशिक्षित उमेदवार म्हणून मला तुम्ही नक्की संधी द्या आणि त्या संधीचं मी नक्की सोनं करेल.